काल बाळा साहेब येऊन दुकानं दाखल केली.
आता तुमच्या तर सगळ्या गाड्या पुन्हा तिथे लागलेल्या आहेत.
लागलेले आहेत गाड्या, पण रात्री बल्लाळ
मग मग
रात्री परत साहेब आले.
साहेब आले.
स्थगिती तर त्यांनी त्या दिवशी सांग सी ओ साहेबांनी सांगितली होती की तात्पुरती स-
हा, सात आठ दिवसाची.
हा, आता आठ दिवस स्थगित दिली होती, आठ दिवस यांनी मग आता दुकानं लावली ती.
हं.
मग पुन्हा रात्री साहेब आले पोलीस स्टेशनमधून, त्यांनी सांगितलं की उद्या तुमच्या नावाची केसेस होईल म्हणून.
हं.
आजच्या दिवस मी तुम्हाला सुट्टी देतो.
मी आत्ता बाळा साहेबांना भेटलो.
बरं, एक काम करा ना, सी ओ साहेबांना तुम्ही भेटा. सी ओ साहेबांनी जे जे आश्वासन दिलं होतं त्यांच्याकडनं लेखी मागा, म्हणजे तुम्हाला दाखवता येईल की तात्पुरती त्यांनी, कारण त्यांनी तर सर्वांसमोर, तुम्ही होता ना, तुम्ही होते का, तर त्यांनी सगळ्यांसमोर सांगितलं की तात्पुरती स्थगिती देतो म्हणून.
होते. ते तसं करतात.
हा, स्थगित दिल्याच्या
ते आता
काय करायचं आता?
नंतर
तर कसं
ह्यांनी ती
ती कशी आमच्यावर कारवाई करू शकतात?
त्यांच्याकडून तुम्ही लेखी घ्या सी ओ साहेबांकडनं की तुम्ही स्थगित काय दोन चार दिवस.
ते आत्ता लेखी देऊ शकत नाही, ते देतात आत्ता लेखी.
हं?
आता हे झाले कसं माहिती आहे का, की नक्की ऐकायचं कोणाचं, ह्यांचं का
हं.
हा, आम्हाला पण तिकडं.
त्यांचं, ह्यात शंभर माणूस का.
आणि सगळी टालवाटोली करतात. हे म्हणतात त्याच्याकडे जावा, ते म्हणतात त्याच्याकडे जावा.
म्हणजे तसं त्यांचा शब्द असा येतो की त्यांच्याकडून जर आम्हाला लेटर आलं तर आम्ही तुमच्यावर कारवाई करणार.
कोणा कोण म्हणतं?
बल्लाळ साहेबांना भेटलो आत्ता, ते म्हणले सीओनचं लेटर आलं की बाबा ह्यांच्यावर आम्हाला कारवाई करायची आहे, तर मी कारवाई करणार.
बल्लाळ साहेब काय म्हणतायत? हं.
आणि आता साहेब तर आम्हाला म्हणले की बिल्डिंग होतोपर्यंत चौऱ्याऐंशी लोकांना आम्ही
आमदार साहेबांना मग भेटून आलो आम्ही.
आता यांना घेऊन मी ॲक्च्युली खटावला गेलो होतो,
जागा भेटून आलो आम्ही.
हं.
साहेबांशी बोललो. आता तुम्हाला त्यांनी फोन केला तेव्हा महेश शिंदे,
कोणत्या साहेबांशी, म्हणजे मानकर साहेब?
हा, सकाळी सात वाजता
महेश शिंदे, कारण आमचं कॉन्टॅक्ट महेश शिंदेशी सर, त्यांच्याकडे मी गेलो, त्यांना सांगितलं असं असं आहे.
हं. सकाळी किती वाजता गेले होते तुम्ही?
इथून साडेसातला तिथं, म्हणजे इथून निघालो आम्ही साडेसात.
मी तुम्हाला तुमचं त्यांचं बोलणं झालं नाही, मी तिथंच होतो कुठं. साहेबांना म्हणलं मग आमचंच कार आम्ही कार्यकर्ते, आमचं का काम होत नाही असं?
हं.
तुम्ही डायरेक्ट सीओनला फोन लावा ना, प्रांत साहेबांचा काय विषय नाही त्यात.
हं.
सीओननी जर स्थगिती दिली तर विषय वेगळा आहे.
हं.
त्यामुळे मग त्यांनी मला ती एकांतात घेऊन सांगितलं, म्हणले तुमच्यातली एक मुलगी एक्सपायर झाली, त्यांनी सगळ्यांनी एस पीकडं तक्रार केली, एस पींनी त्या ट्रॅक्टरवर सगळ्या गुन्हे दाखल केले.
हं. हं. हं.
मग ती गुन्हे दाखल झाल्यामुळे मग ती अजित पवारनी कलेक्टरला सांगितलं की अतिक्रमण काढा.
हं.
वरनं तट्टे आल्यामुळे म्हणले मग मी आता त्यात थोडासा इन्व्हॉल्व होत नाही, तरी पण म्हणले मी आता काय करतो,
नाही आहे, त्याचे बरेच चर्चा, कारण हे ॲक्सिडेंट झाले आणि नंतर पण वाहतुकीला थोडासा अडचण होत होती.
आता ह्यांची चुकी काय माहिती आहे का ॲक्च्युली,
नाही, साहेब स्वतः म्हटले तुमच्या रोडचा काय प्रॉब्लेम नाही, मला बी काय प्रॉब्लेम नाही, मी स्वतः ती मंडई बसवलेली आहे, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
अहो ऐसा नसतं तुम्हाला तुम्हाला
नाही, ठीक आहे. पण तुमचं आता काय म्हणणं आहे की अ, स्थगिती दिली होती.
या दोघांच्या ह्याच्यात मी साहेबांना सांगितलं की रस्त्यापासून वीस फूट जाऊन मागं बसल्या जातात, रस्ता ह्यो आणि तिथनं वीस फूट जाऊन मागं बसल्या, काही पण आपल्याला अडचण नाही काय नाही.
अ, हं, हं,
तर साहेबांनी मग ते इंजिनियरला फोन लावला की कट्टे किती दिवसात तयार करणार आहात तुम्ही?
हं,
ते म्हणले पंधरा दिवस द्या, पंधरा दिवसात कट्टे तयार करतो. चौऱ्याऐंशी जणांची लिस्ट आहे ते म्हणले, म्हणले जे होते त्यांची लिस्ट आहे, मग त्यांना चौऱ्याऐंशी जणांना कट्टे पंधरा दिवसात तयार करतो. मग साहेबांना म्हणलं साहेब मग पंधरा दिवस त्यांना बसू द्या ना तिथं. तर म्हणले मग मी एस पी साहेबांशी बोलतो.
ती पण आता ती बोलतो म्हणल्यामुळे माझ्या लक्षात आलं, त्यांनी डायरेक्ट फोन लावला असतं तर ती मग मला कळलं असतं की खरोखरच ती होणार आहे. आता बोलतो म्हणलं की होत नसतं ती. तर आता मला काय म्हणायचं की जर जर त्या दिवशी स्थगिती दिली असेल तर लेखी लिहिलं होतं की म्हणजे त्या
नाही नाही ते
ते लेखी. बरं, आता तुम्हाला काय अडचण?
लेखी लिहिलं
आता तुमच्या गाड्या तर आहे, मी पाहिल्या आज गाड्या आहेत.
आहे.
आज लावलेले आहेत.
ना. मी सांगितलं की रस्त्यापासून वीस फूट मागं सुद्धा नाही.
ठीक आहे, पण नाही नाही गाड्या अडचण काय आली आता ते सांगा.
नाही नाही, असं आता भीती कशी वाटते ते साहेब म्हणून गेले बाबा आम्ही तुमच्यावर
आज गाडी लावले.
केस करणार आहे.
कारवाई करू, म्हणजे ह्या भीतीनं माणसं आलेले आहेत.
हम्म.
म्हणजे त्यांच्याकडे अजून ते लेटर पोचलं की नाही हे आम्ही सांगू शकत नाही, पण त्यांचं म्हणण्याचा उद्देश तसा आला.
पोलीस काय म्हणाले तुम्हाला की सीओ साहेबांनी जर पत्र
ते म्हणले
हा, त्यांचं
दिलं तर कारवाई करा.
दिलं तर आम्ही करणार
हो.
सीओ साहेबांनी दिलंय का?
सरकारी. हां,
सीओ साहेबांनी दिलं का पत्र कारवाईचं?
नाही.
अजून तरी काय मिळालं नाही त्यांना.
ते आज येणार आहे म्हणून.
आता सीओ साहेबांनाच पुन्हा एकदा भेटा आणि सगळे नका जाऊ, कारण कसं अधिकाऱ्यांना मोकळेपणाने बोलता येते.
ते सीओ साहेब
तुम्ही जा, एक दोन जणांना घेऊन जा. काय जो विषय असेल ना ते.
सीओ साहेबांनी काय केलं की बाबा हे माझं काय ऐकत नाही, तुम्ही कारवाई करा.
हम्म. कोण
हे पत्र ही बाळासाहेबांना
कोणाला पत्र दिलंय?
बोलणार नाही.
आहे का तुमच्याकडे ते पत्र?
आणि मी त्यांना विचारलं आपलं, तर त्यांनी मला पण वैयक्तिकरित्या सांगितलं.
ते तर चालू तोंडी भाषा झाली त्यांनी असं दिलं.
बल्लाळ साहेबांनी.
म्हणजे कुणाचं खेळ सांगत हा?
ते जुनं असावं कदाचित पोलीस, कारण ट्रॅफिक आता सीओ साहेब त्या दिवशी तुम्ही होतात, सीओ साहेब काय म्हणाले की पोलिसांनी आम्हाला पत्र दिलं की ट्रॅफिकला अडचण
ते आता होतंय का मी काय म्हणतो माहिती आहे का, तिथं नाही बसून देऊ द्या मी म्हणतोय.
अडचण.
येते म्हणून आम्ही कारवाई सुरू केली, असं म्हटलं ना सीओ साहेब परवा साहेब.
हो, ते म्हटले की पण आता मग रात्री आले तर ते म्हणले आमचं काय नाही, शिवसर जेव्हा म्हणतील तेव्हा आम्ही इकडे कारवाई करायला येणार.
मग
नगरपंचायतची जबाबदारी की साहेब, फेरीवाल्याला कुठेतरी पर्याय दिलाच पाहिजे ना, कुठेतरी.
त्यासाठीच तुम्ही कसं हे आज आले उद्या आले याच्यापेक्षा काय करा, एक कुठेतरी हॉकर झोन चांगला तयार करा. शहरातल्या लोकांना पण कळेल की एका ठिकाणी तुमचं जे काही फळं वगैरे आहे एक अमुक अमुक ठिकाणी मिळतात हे माहीत होईल.
ते करा ना तसं मग काय ते आता ते म्हणले उद्या शिवसाहेबांचं बोलणं झालं, म्हणले उद्या सर्व नगरसेवक माझी प्रांतसाहेबांबरोबर मिटिंग आहे.
हं. काय करा तुम्ही, काय करा, जागा आयडेंटिफाय करा आणि तुम्हीच प्रपोज करा की ह्या या जागेत ठेवा.
तोवर आम्हाला साहेब करून द्या की धंदा, का आम्हाला ताप दिला विनाकारण सगळ्यांनी.
आमची मंडई तर आतापर्यंत आहे चालू, काम चालू आहे, त्याच्या पुढे आम्ही बसवतो ते का आम्हाला
हां, आता स सी ओ साहेबांनी तर सगळ्यांसमोर स्थगिती दिली आहे आणि तुमच्या गाड्या पण आल्या, मग आता अडचण कोण करतंय?
बल्लाळ साहेब येतात आज रात्री कारवाई केली ना, म्हणजे कारवाई
ते रात्री तेच आलते ना, म्हणून आम्ही आतापर्यंत आलो, नाही तर
नाही, त्यांच्यावर तुम्ही
तो
आलो नसतो.
ब्लेम करू नका, त्यांनी काय सांगितलं नीट ऐकत जा, उगाच काय बी बोलू नका.
कसं आहे, बल्लाळ साहेब फक्त ते
नाही नाही, उन्होंने बोले बोले आपको कार्रवाई
म्हणून म्हणून मी आलो.
आता बघा
आप करे असते तुम्हारे पर कार्रवाई तर आज के दिन
एक मिनिट. कारवाई
का, आता त्यांनी काय सांगितलं की सीओ साहेबांनी मला पत्र दिलं तर मी कारवाई करेन.
करे नहीं. हाँ
हो.
आता बल्लाळ साहेब रात्री आले असेल तर त्यांचं रात्री म्हणजे त्यांचं हे असतं,
कॉन्ट्रॅक्ट झाला असेल.
राऊंड अप.
राऊंड असतो, त्यांचं फिरणं कामच आहे.
हा, त्यावेळेसच आम्हाला सांगितलं त्यांनी.
हां, बाकी काय त्यांनी थोडं तुमच्यावर कारवाई केली.
मग त्या भीतीमुळं म्हणजे आम्ही परत हा प- कदम आपला इथे घेतला की तुमच्याशी
दुकान लागलं नाही काय.
आज सकाळी सहा
म्हणजे मुलाखत
ते
वाजल्यापासून आम्ही बंद.
करू.
तुम्ही
झालंय काय साहेब माहिती आहे का, हे हे थोडक्यात ते आता माणसं दोन नंबर करत असले तर ते आता कधी पोलीस येतात काय भीती आहे लई असं ते.
भीती निर्माण झाली हो अशी.
हा, नाही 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 एवढं काय तुम्हाला
हा, असं ते
आणि बाया माणसं
काय तुम्ही काय
आणि
अहो, माल भरलेत आम्ही पंधरा पंधरा वीस वीस हजाराची माल आहे.
कुणाचं.
आणि पर्याय म्हणजे असं तसं लेडीज जास्त पडतं.
ह्यांचं झालं का मिस्टेक ॲक्च्युली.
हां.
मी तर ह्यांना सांगितलं होतं की होत नाही तोपर्यंत बंद ठेवा.
दोन मिनिट.